रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात pimplgaon baswant, लासलगाव, उमराना, सोलापूर तसेच बेंगलोर induor Mandi येथील आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे सातशे पंच्याहत्तर वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक ही आली होती. सहाशे रुपयापासून एक हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे दहा रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा आज लासलगाव येथे विकला आहे. तर मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये थोडेसे आज कमी आहेत. तर pimplgaon baswant येथे आज सातशे एकतीस वाहनांमधून कांद्याची आवक ही पहिल्या सत्रामध्ये आली होती. आठशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी चारशे रुपयापासून एक हजार एकशे चौदा रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज pimplgaon baswant येथे गोल्टी विकले आहे. तर मित्रांनो, pimplgaon baswant येथे कांद्याचे भाव थोडेसे कमी आज आहेत. तर उमराना येथे आज सहाशे रुपयापासून एक हजार चारशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज उमराना येथे सरासरी कांदा विकलेला आहे. मित्रांनो, उमराना येथे कांद्याचे भाव आज थोडेसे कमी आहेत. तर सोलापूर येथे आज सुपरगोळा कांदा एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठा कांदा एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी चारशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड कांदा चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर induor Mandi येथे पन्नास हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक ही आज जवळपास आलेली होती. व्ही I P super कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चाटण दोनशे पन्नास ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर एक दोन लॉट एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज induor Mandi येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, induor Mandi येथे आज कांद्याचे भाव हे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये थोडेसे आज कमी दिसून आलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज एक्केचाळीस हजार चारशे नऊ गोण्यांची आवक ही आली होती. यामध्ये कर्नाटकाचा चाळीस टक्के जुना कांदा हा होता, तो एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बेस्ट क्वालिटी कांदा विकला. अनक्वालिटी कांदा दोनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील जो जुना कांदा हा महाराष्ट्रातील गेलेला होता तो साठ टक्के होता. त्याचे एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नवीन कांद्याची आवक आज बेंगलोर येथे कमी आहे. बारा हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आज बेंगलोर येथे आलेली होती. क्वालिटी कांदे पंधरा टक्के होते, अनक्वालिटी कांदे पंच्याऐंशी टक्के होते. कर्नाटकाचा क्वालिटी कांदा सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे कांद्याचे भाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जवळपास स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.